देह विठ्ठल विठ्ठल झाला.
आजी, काय तू विठ्ठलाचं गाणं म्हणालेस आणि तू परत आणि का लाडू बनवतीयस?
हा, मग बघ की अगं, दिवाळी तरी झाली, पण आता कार्तिकी वारी, कार्तिकी वारीचे वेध लागलेत ना वारकऱ्यांना. पंढरीची वारी, आषाढी आणि कार्तिकी वारी, दोन वाऱ्या ह्या वर्षभरातून दोन वाऱ्या होतात.
हम्म.
विठुरायाला भेटायला राज्यातून, इतर राज्यातून लाखो वारकरी येत असतात बघ. आणि या सर्व वारकरी भक्तांना चालत पंढरीला जायला बळ कुठून येत असेल बघ, सांग बरं तू. ही तर त्या पंढरी रायाची किमया बरं का, विठुरायाची पंढरी. अक्षरशः वारकऱ्यांनी टाळ चिपळ्यांच्या नादात अवघी दणदणून गरजून गेलेली असते बघ. भावभक्तीचा हा मळा म्हणजे पंढरपूर. आणि या वारीला आता तुझे आजोबा जाणार आहेत आणि म्हणून मी हे लाडू बनवत आहे वारकऱ्यांना पण द्यायला आणि आजोबांना पण. चालत वारीला जाणार आहेत ना ते, आठ दिवस तरी जातील आणि मग विठुरायाचं दर्शन घेतील. रूप सावळ गोजीर पंढरपुरी, आस भेटीची लागे तुझ्या अंतरी. खुळा जीव हा भक्तीत नादावला, पावला पावलात विठू तू सामावला. देह विठ्ठल देह विठ्ठल देह विठ्ठल विठ्ठल झाला.
भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी, तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा, परी तू आम्हालेकरांची विठू माऊली.